वक्तृत्व शैलीनं व्यक्तिमत्व बहरते. गट शिक्षणाधिकारी त्र्यंबक पोले. दिनांक 19 डिसेंबर 2024 रोजी जिंतूर तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद शाळेतील व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय जिंतूर इथं करण्यात आलंय. आयोजित केलेल्या भव्य तालुकास्तरीय स्पर्धेचं प्रास्ताविक करताना गट शिक्षणाधिकारी त्र्यंबक पोले बोलत होते. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात व्यक्तिमत्व विकासातील महत्त्वपूर्ण असणारा पैलू, जीवनातील महत्त्वपूर्ण असणारी कला म्हणजे वक्तृत्व आहे. ही वक्तृत्व शैली विकसित करण्यासाठी आजची तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. ही स्पर्धा जिल्हा परिषद व्यवस्थापनाच्या शाळा व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा या दोन विभागात प्राथमिक व उच्च माध्यमिक अशा तीन गटात आयोजित करण्यात आली. प्रत्येक व्यक्तीच्या अभिव्यक्ती कौशल्याला वाव देणारी ही स्पर्धा आहे. आपल्या मनातील विचार, भावना यांची शैलीबद्ध पद्धतीनं मांडणी करून ऐकणाऱ्या श्रोत्यांना प्रभावित करणं म्हणजे वक्तृत्व. वक्तृत्व कलेमुळे माणसाचं व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं बहरतं. वक्तृत्व स्पर्धेत भाग घेताना व स्पर्धेतील विषयांवर बोलताना आपल्या कल्पनाशक्तीला वाव मिळतो, आपली विचार करण्याच्या प्रक्रियेला वाव मिळते, चालना मिळते. यामुळं विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साध्य होतो. आपले विचार, भावना शैलीबद्ध पद्धतीनं मांडता मांडता एक दिवस माणूस वक्ता बनून जातो. अशा प्रकारे प्रत्येक विद्यार्थ्यातील वक्तृत्व कला विकसित करण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. वक्तृत्व स्पर्धेसाठी वक्तृत्व कलेत तज्ज्ञ असणारे वाव्हळ चव्हाण, श्रीमती लहाणे, श्रीमती मगर, माधव गडदे, सतीश राठोड, श्रीमती खंडागळे यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले. जिल्हा परिषद व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये प्राथमिक गटात येसेगाव येथील अक्षरा शेषराव शेळके हिनं प्रथम, निवळी बुद्रुक येथील सृष्टी वसंतराव खिस्ते हिनं द्वितीय, चिंचोली काळे येथील पंकजा अशोक मोरे हिनं तृतीय क्रमांक मिळवला. उच्च प्राथमिक गटात येसेगाव येथील शिवानी संजीव सचिन शेळके हिनं प्रथम, चांदज येथील ऋतुजा नारायण अंबोरे हिनं द्वितीय, केवाळ येथील शिवानी परमेश्वर घुगे हिनं तृतीय क्रमांक मिळवला व माध्यमिक गटात पूजा गणेश चव्हाण हिनं प्रथम क्रमांक मिळवला. खाजगी व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये उच्च प्राथमिक गटात पूजा विश्वनाथ काळे हिनं प्रथम, शीतल कैलास मोरे हिनं द्वितीय, ओंकार दीपक भांबळे यानं तृतीय क्रमांक मिळवला. माध्यमिक गटात श्रीधर भानुदास काळे यानं प्रथम, अस्मिता गौतम कांबळे यानं द्वितीय, गौरी गणेश वाघ हिनं तृतीय क्रमांक मिळवला. या सर्व विजयी स्पर्धकांचं अभिनंदन व सन्मान करण्यात आला. तसेच उत्स्फूर्तपणे वक्तृत्व स्पर्धेत भाग घेऊन आपले सादरीकरण करणाऱ्या सर्वांचे कौतुक करण्यात आले. या भव्य तालुकास्तरीय स्पर्धांचं सूत्रसंचालन साहित्यिक मयूर जोशी यांनी केले. कार्यक्रमाचं नियोजन गट शिक्षणाधिकारी त्र्यंबक पोले, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी ज्ञानोबा साबळे व मंगेश नरवाडे, नवनीत देशमुख, केंद्रप्रमुख मारुती घुगे, पांडुरंग भांबळे, दिनकर घुगे, देवानंद सावंत यांच्या मार्गदर्शनात करण्यात आले.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सचिन चव्हाण, DG Chaudhari, Keshav Ghuge, Gajanan Kure, RU Rathod, Hanumant Gaikwad, Sunil Phad, Dnyaneshwar Dhoke यांनी मेहनत घेतली. प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.